नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल, सध्या राज्यात एक मोठी आणि महत्त्वाकांक्षी महत्त्वाची योजना सुरू आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना लाखो महिलांना थेट आर्थिक मदत देत आहे. पण गेल्या काही दिवसांपासून या योजनेबद्दल अनेक प्रश्न, संभ्रम, शंका निर्माण झालेल्या होत्या. ही योजना बंद होणार का असा प्रश्न अनेक पात्र महिलांच्या मनामध्ये निर्माण होत होता. आणि याच्या मागची काही प्रमुख कारणं सुद्धा आहेत की ज्या कारणांच्या माध्यमातून किंवा ज्या कारणांना अनुसरून असं वाटत होतं की योजना बंद होती की काय. त्याच्यातलं प्रमुख कारण म्हणजे आणि पहिलं कारण म्हणजे योजनेतील लाभार्थ्यांची सुरू असलेली पडताळणी. दुसरं कारण बोगस लाभार्थी पकडण्याची मोहीम. तिसरं राज्याच्या आर्थिक परिस्थितीवरचा ताण आणि चौथं या योजनेविरोधात कोर्टात दाखल झालेली याचिका. आता या सर्व घडामोडींमुळे अनेकांना वाटत होतं की सरकार ही योजना गुंडाळणार आणि बंद करणार. पण आता या प्रश्नावर सरकारनं एक ठाम भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून स्पष्ट केलं गेलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारची एक महत्त्वाची योजना आहे आणि ती पुढे अशीच निरंतर सुरू राहणार आहे. या विरोधात किंवा या योजनेविरोधात त्यानंतर नागपूर खंडपीठात एक याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेली होती. सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपड्डीवार यांची ही याचिका दाखल केली गेलेली होती. आता त्यांच्या म्हणण्यानुसार थेट अनुदानाच्या अशा योजनामुळे राज्यावरती मोठा आर्थिक ताण येते आणि राज्याची आर्थिक परिस्थिती जी काही आहे तर ती बिघडत चाललेली आहे. त्याच्यामुळे अशा योजना बंद करून त्यांची म्हणजे राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी अशी मागणी त्यांच्या माध्यमातून या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. परंतु या याचिकेला उत्तर देत असताना राज्य सरकारने कोर्टात एक शपथपत्र दाखल केलं. या सरकारने म्हटलेलं आहे की राज्याची सध्याची जी काही आर्थिक परिस्थिती आहे तर ती चांगली आहे आणि शेतकरी, महिला आणि इतर थेट अनुदानाच्या योजना ज्या काही राबवण्यासाठी सरकारकडे पूर्णपणे आर्थिक पाठबळ आहे. सरकार या ठिकाणी योजना सांभाळण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहे. आता या स्पष्टीकरणामुळे एक गोष्ट निश्चित या ठिकाणी आहे की सध्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. भविष्यातही योजना सुरू ठेवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. त्याच्यामुळे पात्र महिला लाभार्थ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळायला हरकत नाहीये. आता कोणत्याही योजनेत बोगस लाभार्थी सापडतात, पण त्यांच्यामुळे योजना थांबवली जात नाही. पारदर्शक पडताळणीतून असे जे काही बोगस लाभार्थी असतील किंवा अपात्र लाभार्थी असतील तर ते हळूहळू बाहेर काढले जातील आणि जे काही पात्र लाभार्थी आहेत, जे काही खरे लाभार्थी आहेत त्यांना योजनेचा लाभ या ठिकाणी निरंतर मिळत राहणार आहे. म्हणून मित्रांनो, निश्चित राहा, ही योजना बंद होणार नाही. सरकारच्या माध्यमातून एक स्पष्ट भूमिकेमुळे लाखो महिलांच्या मनातील शंकेचं निरासरण, समाधान या ठिकाणी झालेलं आहे. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतरही भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.